बूम घे ना, बूम बूम. अरे आज माझं पण घे, माझं. साहेब.
ते काय महायुतीचा इकडे नाशिकचा आहे, तिढा आहे, आपली भेट काय काय?
अ, भेट त्यांनी सदिच्छा भेट घेतलेली आहे. मी त्यांना काल म्हटलं, आमच्या घरी नाश्त्याला या सा- साहेब, आपण मुक्कामाला आहात, तर त्यांनी हो सांगितलं आणि ते नाश्त्याला आले. बाकी काही नाही, सदिच्छा भेट होती ही.
येवल्यातून अ, खरं तर आपण तयारी करताय, त्या संदर्भात काही चर्चा झाली का आजच्या भेटीत?
नाही, काय त्यांचं म्हणणं आहे की पक्षाचं काम करत राहा, बघू काय होतं. आता ते महायुती आहे शेवटी, तर आज काहीच सांगता येणार नाही त्याबद्दल.
आगामी अ, लोकसभा ज्या आहेत नाशिकच्या नाशिकच्या जागेवर मोठ्या प्रमाणात तिढा निर्माण झालेला आहे. अ, खरं तर त्या संदर्भात काही चर्चा?
नाही, त्या संदर्भात काहीच चर्चा नाही झाली.
ठीक आहे, चलो.